हाय, हॅलो, नमस्कार. तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. दम लागला. हत्यार घरी राहिलं होतं, ते घ्यायला परत आलो. बाकीची मंडळी पुढे गेलेत, फटाफट जाऊया, आधी त्यांना भेटूया. आज याच्या आधीसुद्धा तुम्ही आपले रानातले व्हिडिओ बघितला असाल. आज पण एकदा रानात चाललो आहे. आज सगळी मंडळी आहेत, चिल्लर पिल्लरपासून सगळे आहेत. आई बाबा आणि शुभ्रा तेवढी घरी आहे. बघूया आज काय रानात बघायला मिळत आहे, आंबे वगैरे किती मिळत आहेत, मिळत आहेत की नाही, करवंद पण बघायचे आहेत. चला आधी त्यांना भेटूया, मग पुढे बघूया.
चला.
बाकीची मंडळी भेटलेत. अर्णव, आयुषी, जान्हवी, पूर्वा आणि तिकडे पप्पू आहे.
पूर्वा एकटी जाताय?
पुढे आला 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 बाहेर आला. चला पुढे जाऊया, पुढे जाऊया.
इथून इथून का तिथून?
इथून. हो पिशवी गई बबडी. हां चला.
चला मम्मी.
फायनली वरती आलो आहे, थोडं पाणी पियालो. बाकीचे कामाला लागलेत.
पेपर उचल नाही, भांडी उचल.
इकडे आंबे काढतायत,
त्याच्यात टाकते या व्हाईट वाल्या पिशवीत त्या दोन.
आपल्याला नाही होत. वर येईपर्यंत दम लागला.
बुवा दीदी जांबी जमा करते. हे पण टाक.
आता कोण?
आई शिनी आहे, आंबे जमा करतायत. अर्णव असाच उभा आहे, काय काम नाही करत आहे.
माझ्याकडे पाहिजे.
माझ्या पप्पाला काम करते.
अर्णवचे पप्पा बसले, दम लागला ना, आहे ना बाबडी.
मला काढतो पाहिजे. हे घ्या.
थोडा ब्रेक घेतलाय पाणी प्यायला, दमलो सगळे, ऊन खूप आहे. काम तुम्हाला नंतर दाखवेन काम काय काय केलं. आता जरा आधी काम करून घेतो. अर्धे जण तिकडे गेलेत, ते बघा ते तिकडे गेलेत, ते करवंद जमा करतायत. आम्ही दोघं इकडे होतो, अर्णव आणि मी. अर्णवला भूक लागली.
काय?
बस झालं,
काय हे काजू?
थोडा वेळ रेस्ट करूया, परत कामाला लागूया.
हा,
थोडंसं काम बाकी आहे अजून.
हे काजू खावा. हो.
मुंबईवरून आल्यापासून आज पहिल्यांदा आलो आहे वरती, वेळच नव्हता. घरचं पण काम तुम्ही बघितलं, ते काम पण करायचं होतं.
आ.
थोडं थोडं आहे अजून काम लागेल. थोडा वेळ रेस्ट करूया, परत कामाला लागूया. आपली काजूची झाडं त्यांची थोडीशी कटिंग वगैरे केली आणि नको ती झाडं जी वाढली होती ती कापलीत. अजून थोडीशी बाकी आहे बघा, ही आहेत ना, ही साफ करून घ्यायची, म्हणजे कापून घ्यायची. कर इथे, इथे कर, कर खड्ड्यात.
बाकीचे नाही सांगत तर नाही. नाही विचारत तर नाही, आपण आपल्याकडून तर तयार नाही.
तुम्ही दिसत नाही.
बोलायला नाही पाहिजे. दादा कसे गेले एवढ्यातच खाली? ते काय लगेच निघणार आहे?
काम करून थकलो, आराम करतोय आम्ही. पूर्वा झोपली टोपी लावून. तिकडे काजू भाजायचं काम चाललंय. पप्पा पण आले, पप्पा आलेत <coughs> म्हणजे आयुषीचे बाबा पण आलेत. त्यांना झाला 2-3 दिवस येऊन झाले. आजवर खास साफसफाई करायला आलो आणि जांबी भाजायला. थोड्या वेळाने जेवण येईल. जेवण मागवलंय घरून. जानूला सांगितलं जेवण आणायला. आज वनभोजन करायचंय. वरती सूर्य आहे, दिसत नाही.
दूर होतं ना ते भारी पडतं.
घशाला हे होतो.
उचललं तर
दीदी आज वनभोजनचा प्लॅन झालाय. जानू येताना जेवण घेऊन आली. आता वाढते ती सगळ्यांना.
काय आणले काय नाही आणले.
चला जेवायला आधी जेवूया. जानू चल जेवायला.
कोणी सांगितलं बाबा तुला इथे? का ना? मुंगी मुंगी.
चला, काम झालंय, आता घरी जाऊया.
नाही, तो बोलवता कोणी जाऊ शकत नाही आता, त्याला पहिल्यासारखं हे नाही.
हे बघ मंकी मंकी, हे बघ हे बघ
अरे बाबा, माकड बघ.
किती बघ धावतायत.
तीन तीन आहेत, चार चार, तीन तीन, चार चार. खाली बघा, खाली ते ओंबील असतात, पटापट चला. ओंबील आहे तिथे, पटापट चला.
चला, ए मंकी आला मंकी.
थोडा पकडायला.
एवढे बघ मोठे मोठे आहेत,
वडत नेतील.
आपल्याला घेऊन जातील.
तेच म्हटलं, वडत नेतील आपल्याला.
काका, काका, माझे आहेत ना.
माकडं धावतायत. काय तुझ्या एवढे का माझ्या एवढे आहेत ते?
तुमच्या इकडे कॅमेरा आहे, तुम्ही इकडे काय हात धरून काय करताय? कॅमेरा तुमच्याकडे, तर तिकडे थोडी होता.
नाही, मी असा केला होता. चला, फणस खांद्यावर आहे, घरी जायचं.
हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया.
बाकीचे मागून येत आहे.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
माकडं आले धावत. हॅलो,
चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओत.
खूप आहे.
तोपर्यंत tata, take care, bye bye, धन्यवाद.
नाही, तो बोलवता कोणी जाऊ शकत नाही आता, त्याला पहिल्यासारखं हे नाही.
हे बघ मंकी मंकी, हे बघ हे बघ.